श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला सांगणार आहे अनेक समस्या ज्यांना आहेत, म्हणजे कोणी आजाराने त्रस्त आहे किंवा कोणी मानसिक त्रास आहे किंवा कोणाला धन येत नाही आहे किंवा कोणाला जॉब मिळत नाही आहे, अशा अनेक समस्या आहेत. त्यांना श्री स्वामी समर्थांचे हे उपाय लाभदायक ठरतील. मी तुम्हाला हे उपाय सांगते, करायचे की नाही हा तुमचा प्रश्न आहे आणि केल्यानंतर लाभ हा मिळतोच तुम्हाला. आणि हा लाभ मिळण्यासाठी तुम्हाला या हे उपाय करावे लागतील. आणि हे उपाय आहेत, आपल्याला अनेक अडचणी येत असतात, दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते. काही काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही, म्हणजे लवकर आपल्याला लाभ येत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हायचं असतं, नामस्मरणाची शक्ती अनुभवायची असते. श्री स्वामी समर्थ. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने हे सर्व लाभ मिळतात आपल्याला. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हावा याकरता हे उपाय करून बघा. आणि ते उपाय खालीलप्रमाणे आहेत आणि मी आता नं पुढं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ते उपाय कोणते आहेत ते कळतील. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्याने सुद्धा धनलाभ होतो. वरती वरीलप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे ज्यांना को कोणाला त्या समस्या असतील त्यांनी ते उपाय करावेत. आता मी सांगणार आहे नोकरी व्यवसायातील अडचणी किंवा कोणाला जॉब मिळत नाही आहे, नोकरीमध्ये खूप अनेक अडचणी आहेत, त्यांनी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचायचा. दहावा अध्याय. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो, म्हणजे ज्यांच्या मागं कोर्ट कचेऱ्या आहेत किंवा त्या मिटत नाही आहेत, त्यांनी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. जर हे अध्याय जर तुम्ही जर मला तुमच्याकडे नसतील अवेलेबल तर मी टाकाय टाकणार आहे. तुम्हाला जर आवश्यक असतील किंवा तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते दहावा आणि चौदावा अध्याय देते. आता नीट लक्षपूर्वक ऐका. ज्या घरामध्ये एक तरी व्यक्ती भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावं लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा ज्यांना कोणाला वाचता येत नसेल त्यांनी मोबाईलवरती ऐकवा किंवा एखाद्याचं रेकॉर्डिंग करून तुम्ही ते दररोज ऐक ऐकायचं. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करायचं. आपण काहीही करू द्या, पण नामस्मरण आपल्या मुखामध्ये पाहिजे. मनुष्य आचार करण्याऐवजी उच्चार करतो, उच्चार करण्याऐवजी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते, म्हणून ध्यानधारणा, मनन, चिंतन याला फारच महत्त्व आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे शांत झोप लागण्यासाठी. अनेक वेळा कामाचा ताण, अजून कुठला व्याप असतो किंवा भांडण तंटे झालेले असतात किंवा भरपूर असा डोक्यांना आपल्या ताण येतो आणि तो ताण वाढल्यामुळे किंवा काही अडचणींमुळे आपल्याला रात्री शांत झोप लागत नाही किंवा कुठल्याही वेळी आपल्याला झोप लागत नाही, मनामध्ये सारखं विचार चालू असतात, त्याच्यामुळे आपल्याला ते झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थाचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचाव्या, शांत झोप लागेल तुम्हाला. पहिल्या किती बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचायच्या आणि हे दररोज वाचायचे, आपल्याला शांत झोप लागेल. आणि ज्यांना काही कोणाला नोकरीमध्ये, कोणाला झोप लागण्यासाठी असेल, काही अडचणी अशा बऱ्याच सांगितलेल्या आहेत. ज्यांना ज्याचा त्रास आहे त्यांनी त्या मंत्राचा किंवा त्या अध्यायांचं पठण करावं किंवा वाचावं, किंवा वाचता येत नसेल तर त्यांनी ऐकावं रेकॉर्ड करून एखाद्याचं किंवा मोबाईलवर, मोबाईल तर आपल्याकडे सर्वांकडे उपलब्ध आहेतच, त्याच्यामध्ये आहे, ते ऐकायचं दररोज. आणि या हे केल्यानंतर हे सगळं जर केलं तर आपल्याला कुठल्याही अडचणी उद्भवत नाहीत. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.